पुण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादीचा जाहीरनामा आज प्रसिद्ध करण्यात आलाय. यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि खासदार Supriya Sule उपस्थित होते. यावेळी अजित पवारांनी पुणेकरांसाठी आठ कामांची अष्टसूत्री जाहीर केली आहे.
एक अलार्म पाच काम अशा प्रकारची घोषणा आम्ही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं केलेली होती, पत्रकार परिषदेत केलेली होती. आणि त्यावेळेस आम्ही पाच कामांना प्राधान्य अगदी टॉप प्रायोरिटीनं देणार आणि नंतर इतर पण प्रश्न आहेत, परंतु त्याच्यामध्ये नळाद्वारे दररोज पाणी, ट्रॅफिकमधून खड्डेमुक्त पुणे शहराला करणार, नियमित स्वच्छता पुण्यामध्ये झाली पाहिजे अशा पद्धतीनं आम्ही नियोजन करणार, हायटेक आरोग्य सुविधा आणि पाचवा प्रदूषणमुक्त पुणे महानगरपालिकेचा परिसर. आणि ही पाच कामं करण्याचा आमचा पत्रकार मित्रांनो पक्का वादा आहे.